बातमी ठाण्यातून आहे. ठाण्यामध्ये युती नको अशी मागणी स्थानिक भाजप नेत्यांनी वरिष्ठांकडे केल्याची माहिती सूत्रांकडून मिळतीये. महापालिकेत देखील भाजप मजबूत स्थितीत आहे. लोकसभा आणि विधानसभेला भाजपला चांगली मतं आहेत, त्यामुळे महायुतीत न जाता स्वबळावर लढण्याची मागणी स्थानिक नेत्यांनी केली आहे. वरिष्ठांसोबत झालेल्या बैठकीत स्वबळावर लढण्याची मागणी केल्याची माहिती स्थानिक नेत्यांनी दिली आहे. akshay wadkar आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अक्षय, भाजपची काय भूमिका आहे ठाण्यासंदर्भात आणि का ही भूमिका घेतली जाते?
pradnya, आपल्याला भाजपच्याच एका वरिष्ठ नेत्याने या संदर्भामध्ये काही वेळापूर्वी माहिती दिलेली आहे. ती म्हणजे सध्या तरी भाजप हे thane महानगरपालिका असेल किंवा संपूर्ण thane जिल्हा असेल यामध्ये खूप स्ट्रॉंग आहे. पक्ष प्रचंड प्रमाणामध्ये मजबूत आहे. लोकसभा निवडणूक त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीत देखील भाजप या पक्षाला एकांगी जी मतं पडलेली आहेत ती खूप मोठी आहेत आणि भाजपकडे लोकांचा ओढा देखील प्रचंड आहे. तर सध्या तरी thane जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढलेली असल्यामुळे येणाऱ्या ज्या महानगरपालिका आहेत त्यामध्ये भाजपने स्वबळावर लढावं अशी मागणी स्थानिक नेत्यांनी वरिष्ठांकडे केलेली आहे. या संदर्भामध्ये अनेक बैठका झालेल्या आहेत आणि वरिष्ठ नेत्यांनी जे राज्य पातळीवरचे नेते आहेत त्यांनी स्थानिक नेत्यांच्या इथले जे आमदार आहेत, खासदार आहेत किंवा इथले स्थानिक जे मंत्री आहेत त्यांच्याकडून माहिती घेतलेली आहे आणि त्यांनी हाच फीडबॅक दिलेला आहे की सध्या तरी आपण स्वबळावर लढायला हवं, कारण की अनेक कार्यकर्ते आहेत, अनेक पदाधिकारी आहेत जे गेल्या अनेक वर्षांपासून महानगरपालिकेसाठी तयार आहेत, त्यांनी तयारी केलेली आहे, काम देखील सुरू केलेलं आहे. मग अशामध्ये जर आपण महायुतीमध्ये लढलो तर आपल्या स्थानिक जे cadre आहे त्याला खूप मोठा फटका बसेल, त्याचबरोबर जे पदाधिकारी ते नाराज देखील होण्याची शक्यता आहे आणि यातून पक्षफुटीची देखील शक्यता आहे. त्यामुळे सध्या तरी आपण महायुतीच्या ऐवजी स्वबळावर लढावं अशी मागणी स्थानिक नेत्यांनी केलेली आहे.
ठीक आहे,
पण सगळा जो निर्णय आहे तो वरिष्ठ पातळीवर होणार आहे, त्यामुळे वरिष्ठ पातळीवर काय निर्णय होतोय याची आम्ही वाट बघत आहोत असं देखील स्थानिक नेत्यांनी सांगितलेलं आहे. सध्या जर आपण पाहिलं तर शिवसेनेची खूप मोठी ताकद या thane जिल्ह्यामध्ये आहे.
बरोबर आहे. त्यामुळे आता